हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. 5:30 वाजले आता. एक ना खूप दिवसाची माझी साडी आहे, त्याला ना अस्तरच म्हणजे मला भेटलं नाही आणि आता मी खूप दिवस झाले ना ब्लाऊज पण शिवत नाही, म्हणून आता म्हटलं आता सुरुवात करावी जरा हळूहळू ब्लाऊज वगैरे शिवावं माझी माझी. म्हणून आता मी मस्त असं थोडंसं तयार होऊन आम्ही आता जाऊ आणि छान असं अस्तर घेऊन येऊ आणि मी तुम्हाला दाखवून मस्त आता तयार होऊन थोडंसं अस्तर वगैरे घेऊन यावं म्हटलं. खूप दिवसाचं जायचं जायचं म्हटलं होतं, पण काय जाणं झालंच नाही. म्हणजे नेटमध्ये जे पॅटर्न असतात ना साड्यांचे खूप आवडतात. जेव्हापासनं म्हणजे नाही का लग्न झालं आहे माझं आणि लग्नाच्या अगोदरसुद्धा मी जेव्हा साडी घेतली होती पहिल्यांदा त्यावेळी ना नेटचीच घेतली होती आमच्या मोठ्या दादाच्या लग्नामध्ये. त्याची आता मी म्हणजे साडी खूप छान होती आणि त्याच्या I think ओढणी पण मी तयार केलेली आहे. ही बघा, ते साडीतला पल्लू राहिलेला आहे, पदर त्याच्या बाजूचे देवयानी पॅटर्न होता हा सुद्धा. त्याचा जो मधला भाग आहे निऱ्याचा त्याची ना त्याचा मी मस्त असा टॉप शिवला होता आणि याचा पूर्ण असा ड्रेसच झाला होता. आणि ही जी आहे ती ओढणी आहे. हे कपडा ना मला खूप आवडतोय. मला ह्याचं एक डिझायनर ब्लाऊजच बनवायचं होतं, पण वर्क आहे ना त्यावरती टिकली वर्क असल्यामुळं खूप असतात, म्हणून मग मी अशाच जे फॅब्रिक मला आवडतात ना मी ते ठेवत असते व्यवस्थित. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर असं दिसत आहे हे ओढणी, खूप मस्त दिसते. मला आवडतं म्हणून मग मी तसंच ठेवलं होतं. बाळू थांब थांबशील.
हे बघा, याच्यावर किती छान असं टिकली वर्क आहे. याचं ब्लाऊज खूप छान दिसलं असतं. ब्लाऊज पण आहे ना, जे हे टिकली वर्क आहे ते खूप टोचतं, म्हणून मग मी त्याचं ब्लाऊज वगैरे काही शिवलेलं नाही, तसंच ठेवलं. आमचा शिव काय असं ऑन कॅमेऱ्यात मला बोलू देत नाही, म्हणून मी जास्त व्हॉइसवरच करत असते. तर सांगायचं होतं हेच की नेटच्या साड्या मला खूप आवडतात. म्हणजे मी कुठला पण असं जर अशी महागडी साडी जर घ्यायची असेल, डिझायनर साडी, तर मग मी माझं चॉईस हा नेटवरच जास्त असतो आणि मी नेटचीच घेत असते साडी. मला खूप आवडते आणि वेअरला पण खूप हलकी फुलकी आणि वजनदार पण नसते आणि खूप म्हणजे नाही का हेवी साड्यांनी आपल्याला आपल्या कम्फर्टेबल पण नसतात, आपल्याला कम्फर्टेबल वाटतसुद्धा नाही. पण ह्या ज्या नेटच्या साड्या असतात आणि थोड्याशा वर्कमध्ये जर घेतल्या ना तर खूप छान आणि सुंदर दिसतात त्या साड्या आणि बसतात पण छान. चला तर मग आता जाऊया आता अस्तर घ्यायला. अस्तर आणि फॉल घ्यायचा आहे म्हणून मग आता मी आणि शिव मस्तपैकी असं निघालो आणि मस्त वाटत होतं वातावरण. जरासं पाऊस पण पडून गेला होता त्यामुळे खूप, आणि झाडंमध्ये बघा किती फरक पडला आहे, किती सुंदर अशी झाडं दिसत आहेत सर्व रस्त्याच्या कडेने आणि खूप छान आणि मस्त थोडंसं हलकं फुलकं ऊन पण पडलं होतं आणि खूप असं वातावरण नाही का, क्लायमेट खूप छान आणि सुंदर झालं होतं. आणि मग मी आणि शिव आता गेलो आहे चालत चालतच मस्त असं पोहोचलो आहे दुकानामध्ये आणि गर्दी पण थोडीशीच होती गर्दी आणि भरपूर असं नाही का सामान इथं आहे, भेटतं सर्व काही, ब्लाऊज पीस सर्व काही धागे मॅचिंग आणि एम्ब्रॉयडरीचंसुद्धा सामान भेटतं इथं नाही का. आणि जे पाहिजे ते सगळं ह्या दुकानामध्ये अवेलेबल असतं. चंद्रा एम्ब्रॉयडरी असं नाव आहे ह्या दुकानाचा आणि मी कंटिन्युअसली इथंच येत असते, कारण इथं प्रत्येक गोष्ट अशी जी आपल्याला ब्लाऊज साड्यांबाबतीत पाहिजे असते ते सर्व काही मॅचिंग इथं भेटून जातं आणि म्हणूनच मग थोडंसं लांब पडतं आता आम्ही इकडे राहतो त्यामुळे, पण तरीसुद्धा मी गेले होते चालत शिवला घेऊन आणि घेऊन आले मग मस्त असं. आणि एवढी गर्दी पण नव्हती, पटकन घेऊन आले. ही जी आहे ती साडी आहे आणि त्यावरच मॅचिंग असं मी फॉल आणि अस्तर घेऊन आले. आणि आत्ता ना मी कटिंगसुद्धा करणार आहे. म्हटलं ब्लाऊज पीस कट करून ठेवावं, म्हणजे कसं उद्या डायरेक्टली शिवल मग मी. कसं कटिंग आणि ब्लाऊज शिवायचं म्हटलं की जरा वेळ लागतो आणि सध्या शिव पण आमचा झोपला होता, मग काय करावं म्हटलं जरासं ब्लाऊजच आता मी कट करून ठेवते इथे आणि शिवण उद्याच ब्लाऊज आणि फॉल पण मी उद्याच लावणार आहे. कसं कटिंगलाच थोडासा वेळ जातो आणि बरेच दिवस झाले आता माझा गॅप पण पडलेला होता. मला वाटलं काही गोष्टी मी म्हणजे विसरले की काय, पण जे आपण म्हणतो ना जी गोष्ट आपण मनापासून एखादी शिकतो ती कायमस्वरूपी किती जरी गॅप गेला त्यामध्ये तरी आपल्या सर्व काही गोष्टी स्टेप बाय स्टेप लक्षात असतात. मग मी नाही का सर्व काही अंदाजेच माझं माप आहे ते सर्व काही माझ्या लक्षात आहे. मी तशा प्रकारे शिवून म्हणजे सॉरी कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस. आणि अगोदर अस्तरवर कट केला आणि नंतर मग मेन फॅब्रिकवर ठेवून ते कट करून ठेवले आहे. आणि नेटसाठी ना मी नेटचा पीस असल्यामुळे, नेटची साडी असल्यामुळे फॅब्रिक कुठलं घेतलं आहे, कॉटनचं नाही घेतलं, सिल्क घेतलेलं आहे. सिल्क जर घेतलं तर नेटमधून छान असं नेटचं ब्लाऊज शाईन करतं आणि कॉटनचं एवढे नाही सूट होत नेटच्या ब्लाऊजला. ते आपण दुसऱ्या नाही का सिल्कच्या साड्या म्हणा, अगदी भरपूर असे साड्यामध्ये पॅटर्न असतात त्यासाठी यूज करू शकतो कॉटनचं. पण आता मग मी सिल्कचंच घेतलेलं आहे. आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. कटिंग करून सर्व काही मी बांधून वगैरे ठेवलेलं आहे आपला पीस वगैरे सर्व काही. आणि म्हटलं आता भांडी पण आहेत थोडेफार शिवू, अजून काही उठलेलं नाही तोपर्यंत भांडी पण घासून होतील माझे, थोडेसेच होते घासून घेतले. खूप कंटाळा आला होता मला, कारण कटिंग वगैरे करत बसलं ना मग खूप वेळ जातो आणि थकवा पण खूप येतो. असे बसल्या बसल्या जेवढे कामं असतील ते जास्त म्हणजे नाही का थकवा जास्त येतो त्या कामामुळे. डोळे म्हणा किंवा कंबर पाठ पूर्णपणे आपलं शरीर हे थकून जातं. तरीसुद्धा मग मी भांडे घासून घेतले, कारण म्हटलं नंतर शिव जर उठला तर तो काहीच करू देणार नाही, मग निदान किचन तरी साफ करून घ्यावं. मग उशीर झाला तरी बाकीचे कामं करता येतात. मस्त असं भांडे वगैरे घासून किचन वट्टासुद्धा मी आता पुसून घेतला आहे, व्यवस्थित कोरडा करून घेतला आहे. आणि आता मस्त असं चहा पण ठेवणार आहे.
मस्त फ्रेश झाले आता चहा ठेवते. सर्वांनी आता चहा घ्यायला या माझ्यासोबत. आमचं शिव पण आहे मला कंपनी द्यायला. नाही का शिव आहे ना तू? आहे. हा ग, लय हुशार आहे ग माझं बाळ. साखर खाते थोडीशी. आज ना खूप दिवसानंतर ना मी ब्लाऊज आता शिवायला सुरुवात केली, म्हणजे कटिंग करून ठेवली फक्त आज. आता उद्या शिवल आणि मला साडीला फॉल पण लावायचा आहे. एवढ्या दिवसानंतर आज कटिंग करायला बसले तर माझे डोळे आणि आता डोकं पण असं जड झालंय, कारण हे काम कसं थोडंसं खूप बारीक बघावं लागतं आणि बसायला पण खूप वेळ नाही का, एका जागेवर आपण बसतो त्यामुळे ना कंबर पण दुखून जाते.
तर माझं पण अगदी आज तसंच झालंय, सवय राहिली नाही तर डोळे आणि डोकं खूप असं जड झालंय माझं. म्हणूनच मी अगोदर आता सगळं थोडेसे भांडे होते घासून घेतले आणि म्हटलं आता चहा घ्यावा जरासं, मग थोडंसं बरं वाटेल. चहा ठेवलाय, मस्त असं चहा घेते आणि मग बाकीचं काम करते. आता आज काय स्वयंपाक करायचा आहे, थोडाफार काहीतरी करावं लागेल. आता पीठ पण संपलंय, आता दळून आणतील ती तेव्हाच मग मी बनवणार आहे निवांत असा. पण आता तोपर्यंत मस्त असं चहा घेते आणि थोडासा आरामच करणार आहे. कंबर आता दुखती खूप आज. तर साडी ना दिवाळीलाच म्हणजे नवीन साडी नाही आहे, दिवाळीला घेतलेली आहे, म्हणजे तशी नवीनच म्हणावं लागेल, कारण मी धुतली नाही कधीच, एकदाच घातली होती एकदा दोनदा, पण ब्लाऊज शिवलं नव्हतं गडबडीमुळे, पण आता शिवणार आहे छान असं. हा चहा घ्यायला या सर्वांनी म्हणतोय आमचा शिव. तर आता मस्त असं ब्लाऊज आता नेटचं आहे, शिवणार आहे तुमच्यासोबत, तर मग शेअर करणारच आहे. तर बघत चला, व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.